वर नाव आहे.
वर नाव आहे इथं, एक मिनिट मोबाईल जरा.
शिस्तात शिस्तात जाऊ द्या.
Rajesh Vinayak Kshirsagar, M H zero nine F V सदतीस चौऱ्याऐंशी गाडी नंबर, ॲड्रेस सोन्या मारुती चौक. पुढचं घे, स्टेप बाय स्टेप पुढे जा. हे ते गाडीचे कागदपत्र आहेत, पुढचे घे.
थांबा सर.
ही गाडी नाही, याच्या माग गाडी.
बँकेचं आहे.
बँकेत राहू दे.
पुढं घे. हां.
ही गाडी सदतीस चौऱ्याऐंशी इथं पोलीस लिहिले वा. ही महापालिकेच्या दारात आहे. आता क्लिअर एक फोटो आहे पुढचा. सदतीस चौऱ्याऐंशी पोलीस, महापालिका चौकात लागेल. जरासं झूम कर, येते.
ऑडिओ.
हे ना राहू दे, हाय देऊन बंद करशील.
अरे.
सदतीस चौऱ्याऐंशी पोलीस. तुम्हाला पर्सनल टाकलं तर एकदम क्लिअर दिसते याच्यावर. पुढचं घे. हा ही गाडी महानगर महानगरपालिकेच्या चौकात ही गाडी त्यांच्या दारात उभारली, सदतीस चौऱ्याऐंशी दोन्ही बाजूला. आणि ती कॅनवाय मधनं हे लागली.
काय नेमका आपला आक्षेप कुणावर आहे? आपण काय आक्षेप आहे ते सांगा.
राजेश क्षीरसागर यांच्या स्वतःच्या ताफ्यामध्ये M H zero nine F V सदतीस चौऱ्याऐंशी ही गाडी फिरते, स्कॉर्पिओ. ती गाडी KOLHAPUR शहराचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर यांच्या नावावर आहे. हे आर टी ऑफिस मधलं पत्र. माझा मूळ उद्देश आणि मूळ प्रश्न असा आहे की या गाडीला राजेश, ही गाडी आहे राजेश क्षीरसागरांच्या नावावर. ही गाडी राजेश क्षीरसागर स्वतः त्यांच्या ताफ्यामध्ये वापरतात आणि त्या गाडीला त्यांनी पोलीस नावाचा बोर्ड लावलेला आहे. पोलीस हा इंडियन पिनल कोडनुसार शंभर टक्के गुन्हा आहे.